नमस्कार, मी dr Pandhari Uttamrao Ingle, Gangai hospital Chikhli, आपला ayurved today या YouTube channel सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी ज्या पेशंट आल्या होत्या, साखळीवरून आल्या होत्या देशमुख मावशी, त्यांना frozen शोल्डरचा खूप त्रास होता आणि चक्कर वगैरे यायचे, हातवरती त्यांचा अजिबात जात नव्हता, कमरेत सुद्धा त्यांचा गॅप पडलेला होता. अशा वेळेस त्यांना आपण 7 दिवसाचं न्यूरोथेरपी सेशन सांगितलं आणि त्यांनी सुरू केलं आणि 7 दिवस त्यांच्यावर आपण उपचार केल्यानंतर त्यांना खूप अतिशय चांगला आराम पडला. तर त्यांना विचारूया आपल्याला त्यांना कसं वाटलं, कसं आमच्या हॉस्पिटल बद्दल त्यांना वाटलं, त्यांना विचारूया. मावशी, आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं एकदा.
मी विमल राजू देशमुख, साखळी.
बरं, काय काय तकलीफ होती तुम्हाला, त्रास काय काय होता?
माझा हात पण दुखत होता खूप, मान दुखाची, कंबर दुखत होतं. आता 7 दिवसानंतर खूपच चांगलं वाटून राहिलं.
बरं, हातवरती सगळे कामं करता यायला लागलं तुम्हाला? असा हातवरती त्यांचा जात नव्हता frozen shoulder असल्यामुळे.
हो, सगळं. हो, हात वरती जात नव्हता, हात खाली वर व्हायला लागला, आता एकदम छान वाटून राहिलं.
ओके, बरं, आपण यामध्ये काही इंजेक्शन वगैरे तुम्हाला दिलं का?
नाही.
नाही. कसल्याच प्रकारचं पेन किलर न वापरता आपण फक्त आयुर्वेद न्यूरोथेरपी आणि पंचकर्म याद्वारे frozen shoulder आणि लंबर जो गॅप होता, त्यांच्या मानेतला जो गॅप होता तो आपण या ठिकाणी दुरुस्त केला.
नाही, हो. हो. हो.
तर असे काही रुग्ण तुमच्या ओळखीचे असतील किंवा आजूबाजू असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.
हो.